अरे बापरे, प्रांत अधिकाऱ्याच्या आदेशानंतर देखील पुन्हा ठेकेदार व वाळू माफियाकडून प्रशासन व जनतेच्या डोळ्यात धुळफेक. तर आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात. घरकुल योजनेच्या नावाखाली अवैध वाळू उपसा सुरूच. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातून आणि बातमी आहे ती अवैध वाळू उपसा संदर्भातली. प्रेक्षकांनो, गेल्या कित्येक दिवसापासून घरकुलासाठी वाळू मिळावी यासाठी ग्रामस्थ मागणी करतात, पण शोकांतिका अशी की ठेकेदार या विरुद्ध जाऊन ठेकेदार चालक व त्याची पाळलेली पिल्लावळं दिवसरात्र वाळू उत्खननाच्या व वाळू डेपोच्या ठिकाणाहून तस्करी करताय. बोगस पावत्या काढून वाळू इतर तालुक्यात ब्लॅकने अर्थातच चढ्या भावाने विक्रीसाठी पाठवतात. घरकुलाच्या नावाखाली लाभार्थ्यांना न देता इतरांना वाळू विकली जाते. उत्खननवरून डेपो संचसाठी डंपर भरले जातात, परंतु ते डेपोवर न जाता इतर मार्गाने दुसरीकडेच फरार होतात. त्या संदर्भात कित्येक वेळा तत्कालीन महसूल मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार निलेश लंके, संगमनेरचे तहसीलदार, प्रांताधिकारी तसेच मंत्रालयात देखील वारंवार तक्रारी करून पुरावे देखील दिले गेले. गावकऱ्यांनी, तक्रारदारांनी अवैधरित्या वाळू वाहत असताना कित्येकदा वाहने अडवली, पंचनामे देखील झाले, मात्र ते खोटे पंचनामे झाल्याची देखील तक्रारदारांनी तक्रार केलेली आहे. मात्र एवढे सगळे करूनही आज ठेकेदाराने गावातील काही थोरात गटातील तर काही विखे गटातील गावगुंडांना बनावट घरकुल लाभार्थीची नावाची यादी तयार करून जनसेवा कार्यालय लोणी येथे देऊन त्यांची शिफारस तहसीलदार यांना डेपो चालू करण्यासाठी विनंती केली. मग याचाच अर्थ असा की ठेकेदार व या गावातील गावगुंडांनी पुन्हा एकदा सर्रास शासकीय वाळू डेपोवरून तस्करी करायला मोकळीक साधली आहे, असा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. या अगोदरच्या नदीपात्रातून झालेला वाळू उपसा आणि त्याचा डेपो हा कुठल्या घरकुल योजनेत वापरला, त्यामध्ये कुणाची घरे बांधली गेली, प्रत्येक वेळी नवनवीन याद्या तयार करून प्रशासनाच्या डोळ्यात धुळफेक केली जात असल्याचे कित्येकदा निदर्शनास आले आहे. तरी देखील प्रशासन कारवाई संदर्भात ढिम्म आहे. काही दिवसापूर्वी संगमनेरचे उपविभागीय प्रांत अधिकारी यांना आमरण उपोषणाचा इशारा देखील दिला असता त्यांनी तत्काळ काही बातम्या प्रसारित झाल्याचे बघत कारवाईचे आदेश दिले आणि सदरचा वाळू उपसा थांबवण्यासाठी तत्काळ तलाठी आप्पा यांना पाठवून ठेकेदारास काम बंद करण्याचा आदेश दिला. मात्र दिवसा वाळू उपसा करून रात्रीची वाहतूक केली जात असल्याने सदरचा वाळू ठेका हा अवैध वाळू उपसा करत असल्याचे पुन्हा निदर्शनात आले आणि आज अखेर आम्हाला उपोषणास बसावेच लागले, अशी माहिती उपोषणकर्त्यांनी दिली आहे. घरकुल योजनेच्या नावाखाली संगमनेर तालुक्यात व शिबलापूर माळेवाडी येथे प्रचंड वाळू उपसा होत आहे. त्यामुळे सर्रास चाललेला वाळू ठेका आणि त्यातच राजकीय नेत्या पुढाऱ्यांचा वरदहस्त, नेत्यांनी शासकीय अधिकाऱ्यांवर वापरलेले दबाव तंत्र, नेत्या पुढाऱ्यांच्या कार्यकर्त्यांचे पार्टनरशिपमध्ये वाळू वाहतुकीला चालवले जाणारे डंपर थांबता थांबेना. त्यामुळे आजपासून सुरू झालेले आमरण उपोषण हे कितपत यशस्वी ठरतं आणि यातून काय मार्ग निघतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रेक्षकांनो, या आमरण उपोषणात विशेष म्हणजे उपोषणास्थळी एक बॅनर लावलेला आहे आणि त्या बॅनरवरती ज्या ज्या ठिकाणी तक्रारी केलेल्या आहे, ज्या ज्या ठिकाणी अवैध वाळू वाहतूक करताना वाहने अडवली आहेत, त्या त्या ठिकाणी त्या वाहनांना सोडवण्यासाठी कोण आणि कसे आलेले आहेत अशा सर्वांच्या प्रति बॅनर, प्रति फोटो प्रिंट काढून लक्ष वेधण्याचा प्रयत्न या आमरण उपोषणाच्या स्थळाहून केलेला आहे. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजासह शौकत पठाण, संगमनेर.